मी मागच मराठ्यांना सांगितलं, मी काटा आहे मराठ्यांचा मधला आणि सरकारमधला, त्यांना सरकार आणायचं असलं तर मला गुतवायचंय. आणि मी कुठं जायला तयार आहे, कोणत्या जेलला नाही, अरे कुठं बी कोणची बी चौकशी सामोरं जायला तयार आहे. भेकाड असतो तर गप्प बसलो असतो, म्हणलो असतो आता मात्र आपला कार्यक्रम होणार आहे. अरे कुठंच नाही गुतू शकत मी, कोणाचाच फोन नाही मला पाठिंब्याचा आणि कोणाचेच पैसे नाहीत. जेसीबीची चौकशी कोणाचेच पैसे नाहीत, हा कोणाचेच, आणि कोणाचा फोन बी नाही. उलट मग तुमचे फोन जास्त निघते. खास S I T S I T काय एस I T चौकशी करणार असेल ना खास निष्पक्षपाती, तर सगळ्यात जास्त फोन तुमचे आहेत मग मला. हा आणि ते बी मग काय काय आहेत ते फेसकोट कॉलवर आलेलेच माहित नाही, फक्त आता ते रेकॉर्ड झाली का नाही. हा ते फेस कॉलवर काय केलेत ना त्यांनी, हा मग त्याच्यात तर काय काय बोललेत मी बी ओपन करतो मग, हो ना मग त्याला काय मला काय भेऊ नाही. हे बघा मी समाजात ज्याला कर नाही त्याला डर काहीतरी म्हणतात ना, हा तसं आहे आपला काचका, आपल्यासाठी जात दैवत आहे. तुम्ही कसली चौकशी लावा, तुम्ही आत्ता उठ म्हणले ना असं सलाईन धरून हातात जाईन मी तिथं. त्या दिवशी स्वतः गिरीश महाजन साहेब येणार होते विमानानं स्पेशल, इकडून काहीतरी काडी लावली, आम्ही निपटून घेतो असं काहीतरी, गृह मंत्रालयाचे फोन येतं, तुम्ही येऊ नका आम्ही व्यवस्थित करतो, आणि ते बोललेले आहेत फोनवर, म्हणून मी गेलो नाही. फोनवर बोललेले आहेत आम्हाला, शक्यतो आमचं ते रेकॉर्डिंग बी असत्यान मग ते बघायचं सांगतो मी. मग हे लय लांब घुसणार तुमच्याकडंच, आमच्याकडं नाही, कारण हल्ला होता नाही तुम्हाला माहित होतं. कारण महाजन साहेब म्हणलेले आहेत, गिरीश महाजन साहेब त्या टायमाला मला तीनदा म्हणलेले आहेत फोनवर सुद्धा, आणि इथं आल्यावर सुद्धा प्रत्यक्ष एकदा म्हणलेले, इथं आल्यावर सुद्धा की ते चुकीचं झालं, काढा तुमच्या बाईट मागच्या, ते चुकीचं झालं तुमच्या मागच्या बाईट काढा, कारण ते तुम्ही एकदा काढल्या होता, कोणता तरी मंत्री बोलला होता, हा आणि त्यावेळेस ते म्हणले होते की हे मी आलो असतो ते होतच नव्हतं, त्याने चुकीचं माहिती दिल्या. याचा अर्थ गृहमंत्र्यापर्यंत गुत्तेत, खास एस I T असेल ना गोरगरिबांच्या बाजूनं तर तिथपासून आदेश येत ना, मग हे काढा शोधून, मग होऊन द्या आता दूध का दूध पाणी का पाणी सगळंच होऊन द्या, हा पुरच बी सगळंच राज्यातलं सगळं होऊन द्या आता एकदाच, आणि पोलीस बी मध्ये घाला, पोलीस बी मध्ये घाला सगळे.